आषाढी एकादशीला खरं तर सगळ्यांना वेध लागतात ते पंढरपूरचे. नद्या समुद्राला मिळतात, समुद्र नदीकाठी येत नसतो, पण आषाढीला मात्र वारकऱ्यांचा अथांग सागर पंढरपुरात इंद्रायणी काठी जमा होतो. वारीचा हा वारसा आपल्या महाराष्ट्राला लाभलेला आहे. इथल्या प्रत्येक माणसाला वाटतं की वारीला गेलं पाहिजे. अर्थात ते सगळ्यांनाच शक्य होतं असंही नाही. पंचक्रोशीमधील ज्यांना काही कारणाने हे शक्य होत नाही ते मग येतात गुप्त विठोबाच्या दर्शनाला. श्री क्षेत्र गुप्त विठोबा. विठ्ठल विठोबा समस्त जगाचा मायबाप. कितीही पोथ्या पुराणं चाळली, अगदी वेद वाचले तरी त्याचा सार काय, तर विठ्ठल नाम. तुकोबाराय म्हणतात ना, वेद अनंत बोलिला अर्थ इतुकाची साधिला, विठोबाशी शरण जावे निज निष्ठे नाम गावे. बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल. आज त्याच विठ्ठलाला पाहण्यासाठी, पांडुरंग परमात्म्याला भेटण्यासाठी आपण निघालोय बेल्ह्याजवळच्या बांगरवाडीला. तिथे काय आहे, तर तिथे आहे गुप्त विठोबा. असं म्हणतात की जसं भक्ताला पांडुरंगाशिवाय करमत नाही, तसंच पांडुरंगालाही त्याच्या भक्तांशिवाय करमत नाही. असं असेल तर किती दिवस गुप्त राहणार? आणि म्हणूनच गुप्त झालेला हा विठोबा प्रकट झालाय बांगरवाडीमध्ये. हा गुप्त विठोबा प्रकट झाला कसा, त्याची सुद्धा एक छोटीशी गोष्ट आहे, तीही ऐकूयात आणि आज दर्शन करूयात साक्षात प्रकट झालेल्या गुप्त विठोबाचं. हे स्थान नेमकं कुठे आहे, तर पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यात नगर कल्याण महामार्गावर वसलेलं बेल्हे हे गाव. या गावच्या बांगरवाडीमध्ये निसर्ग सौंदर्याने नटलेलं असे हे ठिकाण. जातानाचा काही मार्ग जंगलातून पार करावा लागतो. आपल्या स्वागताला असतात मोरांचे आवाज आणि पक्ष्यांचा किलबिलाट, आणि हो, नशीब असेल तर मोरांचं दर्शनही होतं. कधीकधी तर हरणाच्या एखाद्या कळपाचं सुद्धा. नयनरम्य असा प्रवास करून आपण पोहोचतो गुप्त विठोबाच्या मंदिराजवळ. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेच ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेच सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण बेल्ह्याच्या बांगरवाडीमध्ये गुप्त विठोबा या मंदिरामध्ये आलेलो आहे. आत्ता आपण उभे आहोत गुप्त विठोबा मंदिराच्या सभागृहामध्ये. इथे तुम्ही जे पाहताय ते गुप्त विठोबाचं वरचं मंदिर आहे आणि खालीसुद्धा इथे एक मंदिर आहे जे मूळ स्थान समजलं जातं. भुयारी मार्ग आहे तिथे जाण्यासाठी आणि या भुयारी मार्गाने आपल्याला गुप्त विठोबाचं दर्शन होत असतं. चला, भुयारी मार्ग आहे मंदिरात आतमध्ये जाण्यासाठी, हा भुयारी मार्ग आहे इथून. आत्ता आपण उभे आहोत गुप्त विठोबाच्या मंदिराच्या मूळ गाभाऱ्यामध्ये. तुम्ही पाहू शकता की इथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि त तसंच इथे महादेवाचे पिंड आणि नंदीसुद्धा आहे, याचंही आपण दर्शन इथे करू शकतो. आणि हे संपूर्ण मंदिर एखाद्या लेणी या स्वरूपात आहे, भुयार या स्वरूपात आहे. आपण बघू शकता की वरती जर आपण बघितलं तर संपूर्ण दगड आहे आणि या मंदिराच्याच वरती प्रमुख जे मंदिर आहे ते मंदिर आहे आणि मूळ मंदिर जे आहे हे मंदिर ह्या भुयारामध्ये इथे आहे.
पांडवकालीन.
आता या मंदिर हे इथं मंदिर कसं तयार झालं, यामागची काय कथा आहे, हे सगळं आज आपण पाहणार आहोत. आपण जिथे उभे आहोत हा गरुड खांब आहे. या मंदिराच्याच समोर हा गरुड खांब आहे. मित्रांनो, हे जे मंदिर आहे गुप्त विठोबा मंदिर, हे पांडवकालीन मंदिर आहे आणि गायीच्या मार्फत हे मंदिराचा शोध लागला किंवा हे मंदिर सापडलं अशी ही कथा आहे. आपण कथा सविस्तर जाणून घेणारच आहोत, परंतु मंदिराच्या बाबतीत अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे आणि अतिशय शांतता या ठिकाणी वाटते. या ठिकाणी जर एक पाच मिनटं मेडिटेशनला जरी आपण बसलं तरी खूप आत्मिक ज्याला शांतताचा अनुभव आपल्याला जो येतो तो इथे येतो. रामकृष्ण हरी मित्रांनो. मित्रांनो, जुन्नर तालुका हा पर्यटनासाठी प्रसिद्ध तालुका आहे. ह्या आपल्या तालुक्यामध्ये अनेक नैसर्गिक पर्यटन स्थळं जशी आहेत तशीच धार्मिक पर्यटन स्थळंसुद्धा आहेत. आणि आता आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत जिथे नैसर्गिक पर्यटन स्थळ आणि धार्मिक पर्यटन स्थळ असा दोन्हींचा संगम आहे असं म्हटलं तरी चालेल. आपण मी मगाशी म्हटलो तसं आपण आलेलो आहे बेल्ह्याच्या बांगरवाडीमध्ये आणि इथं जे हे गुप्त विठोबा मंदिर आहे, ह्या गुप्त विठोबा मंदिराविषयी जाणून घेण्यासाठी, हे गुप्त विठोबा मंदिर पाहण्यासाठी, विठोबाचं दर्शन घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहेत. माझ्याबरोबर आहेत ह्या मंदिराची सर्व व्यवस्था पाहणारे इथले व्यवस्थापक, त्यांच्याशी पण आपण चर्चा करूयात. नमस्कार बाबा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार. प्रभाकर डोंगरे.
बरं, तुम्ही इथे ह्या मंदिराची सगळी व्यवस्था पाहता, की सगळी पूजा वगैरे इथली व्यवस्था तुम्ही पाहता.
हो, पूजा. हो हो हो.
तर किती वर्षांपासून, किती महिन्यांपासून तुम्ही इथे काम करताय किंवा ही व्यवस्था पाहताय?
तसं मी लहानपणापासून इथे आहे, पण पूजा दोन वर्ष झाली मी करतो.
बर, अच्छा, बर.
हां
ह्या मंदिराच्या संदर्भाने आम्ही असं ऐकलं होतं की याला गुप्त विठोबा मंदिर म्हटलं जातं, तर याची एक कथा सुद्धा आम्ही पुसटशी काही वेळा ऐकलेली आहे. तर तुमच्या तोंडून आम्हाला ती सविस्तर ह्या मंदिराची माहिती ऐकायची आहे.
हां.
तर या मंदिराला गुप्त विठोबा मंदिर असं का म्हटलं जातं?
काय बघा, गाय पहिले गाया चरत होत्या, गुराखी असायचे गुळंचवाडीचे आणि बांगरवाडीचे.
हां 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 हां
ते गाया लावून जायचे तर एक गाय गुतली, हिरवं राहायचं काय, तीन असे तीन हिरवा असायचे, तीन खड्डे, एक हिरवा खड्डा कायम असायचा उन्हाळ्याचा पण.
हां हां बरं हां
ते उन्हाळ्यात दो गायचे पाय गेले, पुढचे पाय, हां, तर गुतली गाई, गाय आली नाही म्हणून बघायला आली लोक गायवाली.
म्हणजे बरं, खड्ड्यामध्ये गाईचे पाय अडकले असं. हं, हं. हां हां हां
मग दोन्ही गावचे लोक आले, गाय काढली.
हां हां
संध्याकाळी स्वप्नात गुराख्याच्या स्वप्नात देव गेले.
अच्छा, म्हणजे त्या ज्याची गाय तिथे गुंतलेली होती त्या गुराख्याच्या स्वप्नात देव गेले.
हो हो हां हां.
अच्छा, बर बर.
मग तो घाबरला, मग त्याला कुठंतरी नेलं एका तंत्रज्ञ याच्याकडं,
अच्छा, हां हां
तर मग तिथून पुढं उकरायला सुरुवात केली.
हां हां
मग तो गरुड खांब निघाला, पहिल्या सात पायऱ्या निघल्या, ओरिजिनल सात पायऱ्या, मग खांब आणि बुक्क्याच्या ओरिजिनल मूर्ती होत्या.
बर, हां. अच्छा, हं, हं, हं. अच्छा, हां हां बर बर.
आपण बुक्का लावतो ना, बुक्क्याच्या ओरिजिनल मूर्ती होत्या,
मग आता ज्या मूर्ती आहेत, हां हां अच्छा, मग हा हा इतिहास जो तुम्ही सांगताय हा कधीचा इतिहास असेल तरी?
म्हणजे ते आम्हाला आठवत नाही. हां, याला काळ किती सांग कोणाला सांगता येणार नाही, आमच्या पंजोबांना पण सांगता येत नव्हतं.
अच्छा अच्छा. आणि हे जे मंदिर आहे हे किती जुनं आहे असं काही याच्याविषयी काही माहिती?
हे मंदिर एकोणीसशे अठ्ठेचाळीसचं आहे.
अच्छा, हे वरचं जे मंदिर आत्ता आपण बसलोय हे मंदिर एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालचं आहे.
हो हो हो. हां, सभा मंडप दोन हजार सहा सातचा आहे,
बरं. मित्रांनो, हे जे मंदिर आहे हे वरती आपण जे मंदिर बघतोय त्याची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाली, परंतु हे जे भुयारी मंदिर खाली आहे, जे गुप्त विठोबाचं मंदिर म्हणून ओळखलं जातं, ते भुयारात आहे. जवळजवळ मला वाटतं सात ते आठ फूट खाली असेल हे मंदिर ना, दहा फुटाचं आहे.
दहा फुटाचं आहे आणि खाली पंधरा बाय सतराचं आहे.
अच्छा, पंधरा बाय सतराचं खाली असं मंदिर आहे, दहा फूट खोल असं मंदिर आहे आणि सात पायऱ्या तिथं आपल्याला दिसतात.
हो,
या पायऱ्यात सुरुवातीला सापडल्या होत्या. गाय जेव्हा तिथे अडकली तेव्हा या पायऱ्या आधी लागल्या आणि ह्या पायऱ्या लागल्यानंतर जेव्हा अधिकचा शोध केला गेला त्याच्यानंतर इथे मंदिर सापडलं. आणि इथल्या लोकांकडून असंही समजतं की इथे विठ्ठल रुक्मिणीच्या बुक्क्याच्या ज्या मूर्ती आहेत त्या इथे सापडल्या आणि त्याच्यानंतर इथे विठ्ठलाची स्थापना करण्यात आली असं आपण म्हणूयात.
मूर्ती मूर्ती
तर अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर आहे असंही समजलं जातं की पांडवांच्या काळामध्ये याची कोणीतरी स्थापना केली होती, कारण आपण तिथे जर बघितलं तर शि एक पिंड, शिवाची पिंड पण दिसते आणि नंदीसुद्धा तिथे आहे. तर हे पांडवकालीन मंदिर समजलं जातं आणि त्यानंतर कदाचित हे मंदिर थोडंसं लुप्त झालं आणि मग त्या गायीच्या माध्यमातून, त्या गुराख्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा हे मंदिर प्रकाशात आलं. त्यामुळे खऱ्या अर्थाने इथे साक्षात विठोबा प्रकट झालेला आहे आणि हा प्रकट झालेला विठोबा गुप्त रूपामध्ये आधी होता आणि तो प्रकट झाला आणि ह्या मंदिराचं नाव गुप्त विठोबा मंदिर आहे असं म्हटलं जातं. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की प्रत्येक वारकऱ्याला किंवा प्रत्येक भक्ताला किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्यांनाच म्हटलं तरी चालेल की पंढरपूरला जाण्याची एक आस लागलेली असते आणि एक ध्यास लागलेला असतो, परंतु बऱ्याचदा हे काहींना शक्य होत नाही आणि ज्यांना कोणाला हे शक्य होत नाही ते मात्र आवर्जून या प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या बांगरवाडीच्या गुप्त विठोबा मंदिराचं दर्शन, मंदिरामधील विठ्ठलाचं दर्शन घेत असतात. विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन आपल्याला इथे होतं. तर मला असं विचारायचं आहे की हे जे मंदिर आहे इथे कोणते उत्सव साजरे केले जातात का, कसे?
आषाढी आणि कार्तिकी.
अच्छा, आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला इथे यात्रा भरते असं म्हटलं तरी चालेल.
हो, यात्रा यात्रा आषाढीला मोठा मोठा उत्सव असतो, मोठी यात्रा.
बरं, अच्छा, हां हां, म्हणजे बरेच भाविक येतात आषाढी एकादशीला.
हो, पाच सहा लाख येतात.
पाच सहा लाख भाविक आषाढी एकादशीला जमतात इथे.
चार टन खिचडी असते महाप्रसाद.
चार टनाच्या खिचडीचा अन्ना अन्नदान इथे केले जातं, महाप्रसाद म्हणून वाटली जाते आणि खूप भाविक येतात, खूप गर्दी असते. एरवीसुद्धा सकाळी माझ्या मते हरिपाठ आणि काकडा भजन हे चालूच असतं.
हां, काकडा भजन असतं. हो,
बाबा, आषाढीचा हा जो उत्सव आहे हा कधी सुरू होतो?
सकाळी साडेपाचला महापूजा होते आणि तिथून पुढं खिचडीचा कार्यक्रम साडेसातला चालू होतो.
हां हां, बर बर,
तर ती तीन वाजेपर्यंत साडेतीनपर्यंत असतं.
अच्छा.
आणि दुसऱ्या दिवशी बारस बारसचा कार्यक्रम असतो.
आणि मग तसाच उत्सव कार्तिकी एकादशीच्या दिवशी सुद्धा असतो.
हो हो, तस तसंच असतं.
बरं. आणि एरवी इथे कशी म्हणजे हे मंदिर आता थोडंसं हायवेपासून मला वाटते लांब आहे, किती चार किलोमीटर असेल, म्हणजे तसं फारसं लांब नाही आहे.
चार किलोमीटर. हो,
रस्ताही चांगला आहे. येताना तुम्ही बघितलं असेल की थोडासा जंगलातून आल्यासारखा एक फील आपल्याला येतो आणि खूप सुंदर वाटतं. निसर्ग सौंदर्याचाही आपल्याला इथे आनंद घेता येतो. आणि भक्तिमार्गात जर तुम्ही असाल तर नक्कीच तुम्हाला हे मंदिर खूप आवडेल. इथल्या ज्या वाईब्स आहेत किंवा इथलं जे चैतन्य ज्याला आपण म्हणतो हे खूप आवडेल.
तर अठरा तारखेपासून आहे ना काकडा भजन चालू आहे आणि तीस तारखेपासनं बांगरवाडीमधून मुक्तीटोपर्यंत दिंडी असते आमच्या इथून.
हां हां, बांगरवाडीपासून गुप्त विठोबापर्यंत दिंडीच म्हणजे पायीवारीसारखं येतात.
हो हो, पायवारी.
बरं, तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्यात आणि ही इथली माहिती दिली याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.